कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
अरे काय सगळे एवढे गप्प का? हा, अरे बोला काहीतरी. बाकी जयश्री, अखिलला पहिल्यांदा एवढा तापलेला बघितला मी. अरे नका रे असे शांत बसू, अरे बोला रे. हे बघा, ह्या वयात कानावर काहीतरी शब्द पडू द्या, आवाज ऐकायला येऊ द्या, नाहीतर माझा कान निकामी होईल. आता कसं?
Good morning.
Good morning.
ते काल रात्री करता I am sorry.
Akash, आता नको तो विषय. ब्रेकफास्ट करून घ्या.
I am sorry Akhil. काल चुकलं माझं. तुझं बरोबर होतं, जग फसवतं मला, म्हणूनच वसुंधरांचा सगळा राग मी तुझ्यावर काढला. सॉरी.
दादा अरे तसं नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की तू नव्हतास ना तेव्हा मी काही डिसिजन्स घेतले आणि ते.
I know, तुझी काही चूक नाही आहे. ॲक्च्युली एवढी मोठी गोष्टच नव्हती, मी चुकाच इश्यू केला त्याचा. Really sorry.
दादा अरे माझं पण चुकलंच ना, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे तुला. I am sorry दादा. आणि मला माहिती आहे तू कशातून जातोयस. दादा एक लक्षात घे, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत.
मला माहिती होतं तुमच्यातला रुसवा फुगवा फार काळ टिकणारा नाही.
काय? चला, भांडण मिटलं एकदाच. दोघे एकमेकांना सॉरी म्हणाले. हा चला चला, खाऊन घ्या खाऊन घ्या. हा.
माझं झालंय खाऊन. दादा तू खाऊन घे, तुझं झाल्यावरती आपण निघूया.
ओके.
अखिल, काय होतं ते?
काय? अच्छा ते I am happy की दादाला रिअलाईज झालं, स्वतःहून सॉरी म्हणाला तो.
अखिल, तू बावळट आहेस का? तो सॉरी म्हणाला आणि झालं. नाही म्हणजे तो सॉरी म्हणेल आणि परत परत तसाच वागत राहील, चालेल का तुला?
हो अगं दादा असं का करेल?
हो, now I get it. तुला आयुष्यभर त्याचा चमचाच बनून राहायचंय, करेक्ट आहे?
तनु कमॉन यार.
No you come on. Akhil, तू माझं ऐकून घ्या. आपलं जे ठरलंय तुला तेच करायचं, नाहीतर मी इथे राहणार नाही.
अगं इतकं सगळं झालं, आकाशराव येऊन गेले, तू आम्हाला उठवलं का नाहीस?
वसुबाळा, म्हणजे त्या प्रेमाची कबुली वगैरे सगळं नशेतच होतं ना?
वसू, फक्त ह्याच्या जोरावर बनीला कुठलंही आश्वासन देऊ नकोस हं. अगं नशेत बोलले ना ते, त्यांच्या मनात खरंच असं काही नसेल तर?
नाही अगं आई, माहित नाही का, पण काल आकाशरावांशी बोलल्यापासून आहे ना मला मला खरंच खूप शांत वाटतंय. असा विश्वास वाढत चाललाय. मला वाटतंय की ते परत येतील.
I am ready.
बनी, काय करतोयस तू?
तूच तर बोलली होतीस ना आपल्याला जायचंय, म्हणून मी बॅग भरली. चल निघे ना आता.
नाही नाही बाळा, आता लगेच नाही जायचंय आपल्याला.
आता का नाही बोलतेस? तू काल तर हो म्हणाली होतीस.
बनी बाळा, बाबा येणार आहे आपल्याला घ्यायला.
कधी येणार आहे?
लवकरच येईल.
तू नेहमी असंच बोलतेस, पण बाबा तर येतच नाही.
मला माहिती आहे तुला बाबाकडे परत जायचंच नाही, कारण की तुमचं भांडण झाले म्हणून ना.
नाही नाही बनी, इकडे ये तू, इकडे इथे बस. बनी, तुला माहितीये आपली प्रेमाची माणसं असतात ना, त्यांच्यापासून आपण थोडे दिवस लांब राहायचं असतं.
पण का?
कारण लांब राहिल्यावर प्रेम वाढतं. आता मला सांग, तू इकडे आलास तर बाबांना मिस करतोयस ना?
मी खूप मिस करतोय.
मग तेच घरी असल्यावर मिस केलं असतं?
नाही, कारण की तो तर माझ्यासोबतच असायचा. अच्छा, मला आत्ता समजलं. म्हणजे मी आता करतोय तसंच बाबा पण मला मिस करत असणार.
मग आता थोडे दिवस बाबाने आपल्याला मिस करू देत ना, मग नंतर तो येणारच आहे आपल्याला घ्यायला. वाट बघशील ना?
ओके.
गुड बॉय, जा जाऊन बॅग ठेवून ये.
ओके.
दादा, तुला आज 3 इव्हेंटच्या बजेटवर काम करायचं.
खन्ना पॅव्हेलियन हॉटेलचा इव्हेंट आणि Right, done.
Food fest. Okay Akhil, आणि आज तू इंटर्नची मीटिंग बोलून घे आणि त्यांना फूड फेस्टची ब्रीफिंग देऊन टाक. इनफॅक्ट मला वाटतं की आपल्याला अजून थोडे व्हॉलंटियर्स मागवावे लागतील या फेस्ट करता. अखिल, ते पण तू अरेंज करशील? काय जमेल ना?
दादा, तुला राग येणार नसेल तर एक सांगू?
बोल ना. अरे बोल रे बिंदास.
मला वेगळं काम करायचंय.
म्हणजे इंटर्न्स बरोबर काम नाही करायचं आहे का? म्हणजे नाही, कुठल्या दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये काम करायचं आहे?
तसं नाही.
अरे पण तू इंटर्न्सना खूप चांगला हँडल करतोस.
तसं नाही, मला वेगळे प्रोजेक्ट्स करायचे आहेत. असे प्रोजेक्ट्स जे मी स्वतः लीड करेन.
पण असे अचानक काय झालं?
अचानक नाही दादा, बास ना आता. तर ग्रॅज्युएट झाल्यापासून मी तुझ्या हाताखालीच काम करतोय.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.